गेला पाहिजे त्या ठिकाणी न वापरता अशा ठिकाणी वापरून लोकांची अडचण सुद्धा केली जाते आणि टक्केवारीचा धंदा या ठिकाणी जोमात सुरू आहे, अशी आपली या ठिकाणी आरोप आहेत का?
शंभर टक्के आरोप आहे. आतापर्यंत शहापूर नगर पंचायतीला अडीचशे तीनशे कोटीपर्यंत तर मला वाटतं गेला असेल आतापर्यंत. त्यात आपला अख्खा शहापूर तालुका झाला असता. जी परिस्थिती आज रोड रस्त्याची आपल्या शहापूर तालुक्यातली, इथं एवढे पैसे टाकून पण आज तुम्ही बघाल तर शहापूर आहे तसंच आहे. पैसे कमवण्याचा धंदा या नगरसेवकांनी करायला घेतला आहे का जिथं गटारी असतील तिथं कॉन्क्रीटचे रस्ते, त्याच्यावरती लाईट, जिथं पा कॅनलचा रस्ता तो यांचा आहे, जलसंधारण म्हापसा प्रकल्प, त्याच्यावर पण यांनी पाच पाच कोटीचे रोड बनवले, एक एक किलोमीटर कर अर्धा किलोमीटर, कशाला पाहिजे तो प्रकार? आता या नदी पात्रामध्ये रोड, या रोडची काही गरज नाहीये आणि कळंबा हद्दीत त्यांनी पैसे गुंतवलेले आहेत.
ही पण कळंब आहे, ही कळंब ही पण
आता इकडं जी हे टाकलाय, बंधारा घेतलाय, त्या
बंधारा घेतला, बंधारा घेतला.
गणेश बघाट.
बंधाऱ्याचा काही संबंध नाहीये. त्याच्यानंतर गणेश घाट, इथं गणेश घाट असताना इथं दोन कोटीचा गणेश घाट, बाजूनी पन्नास फूट अगोदर दोन्ही बाजूचा संडासचा पाणी तिथून जातोय. म्हणजे मनात येईल तसे पैसे काढायचे, मुख्य अधिकारी नगरसेवक ज्याला वाटतो तेवढा पैसा काढायचा आणि वरून पण लोक पैसे देतात, त्याचा विचार तर केला पाहिजे की आपण कुठं पैसा उठतोय. अशा पद्धतीने पूर्ण शहापूर नगर पंचायतचा भ्रष्टाचार काम चाललंय.
अत्यंत गंभीर असे आरोप या ठिकाणी संतोष शिंदे.